बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडच्या पोस्टरला आज महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार शिवसेना कोल्हापूरच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वाल्मिक कराडच्या फोटोला जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. तसेच वाल्मिक कराडला फाशी द्या अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपीचे त्याच्या साथीदारांचे काही फोटो व्हायरल झाले आहेत. यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील राजीनामा दिला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज या निर्घृण हत्येचा निषेध म्हणून आणि आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आज शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि अंगीकृत संघटना यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र जमत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी वाल्मिक कराड कोण रे, पायतान मारा दोन रे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तसेच या प्रकरणी कोणत्याही दोषीला पाठीशी घातले जाऊ नये अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शहर प्रमुख रणजित जाधव, उपजिल्हाप्रमुख रमेश खाडे, तुकाराम साळोखे, किशोर घाडगे, रणजित मंडलिक, दीपक चव्हाण, दुर्गेश लिगरस, अंकुश निपाणीकर, निलेश गायकवाड, प्रभू गायकवाड, अल्लाउद्दीन नाकाडे, मंदार पाटील, कुणाल शिंदे, गजानन भुरके, महिला आघाडीच्या मंगलताई साळोखे, पूजा भोर, मंगलताई कुलकर्णी, गौरी माळतकर, नम्रता भोसले, सौरभ कुलकर्णी, सुरेश माने, किरण पाटील, श्रीकांत मंडलिक, कपिल सरनाईक, विश्वजित चव्हाण, शुभम शिंदे, कपिल पवार, मेघराज लोगारे आदी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व अंगीकृत संघटना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रयाग चिखली यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक चिखलीगावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील, उपसरपंच शारदा कांबळे, ग्रामसेवक सतीश पानारे, तसेच प्रयाग चिखली ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ.